सोलापुरात राष्ट्रवादीने फोडली महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्याची दहीहंडी. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मंगळवारी सात रस्ता चौकामध्ये राज्यातील महायुती सरकारचे काळे कारनामे भांडाफोड करण्यासाठी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सात रस्ता चौकात पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्याची दहीहंडी फोडून निषेध नोंदवला. यावेळी राज्यातील महायुती सरकारचे काळे कारनाम्याचे पत्रक आणि काळे फुगे वाटण्यात आले. शहराध्यक्ष सुधीर खरटमल, मनोहर सपाटे, प्रदेश उपाध्यक्ष Pramod Gaikwad, U N Beria, Janardan Karampuri, Prashant Babar, Sarfaraz Shaikh, Chandrakant Pawar, Milind Gore, Ajit Bansode, Sunny Mhetre, Shakti Katakdaund, Akshay Jadhav, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, रेखा सपाटे, वंदना भिसे, सिया मुलानी, कविता कोडवाल, गौरा कोरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रमोद गायकवाड व प्रशांत बाबर म्हणाले, राज्यात महायुती सरकार आल्यापासून भ्रष्टाचार, बेरोजगार, महागाई वाढली असून हे सर्व जनतेसमोर आणण्यासाठी पक्षाच्या वतीने महायुतीचे काळे कारनामे हे पेपर छापले आहेत, हे जनतेला आम्ही देत आहोत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अशा भ्रष्टाचारी युतीच्या सोबत राहू नये असे आवाहन करण्यात आले आहे.
आज अ, सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं महायुती सरकारच्या विरोधामध्ये आज अ, एक अ, दहीहंडी, अ, श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दहीहंडी अ, महायुतीचे काळे कारनामे अ, ही फोडण्यात आलेली आहे. अ, व एक अ, प्रतिकृती म्हणून आम्ही त्याचा एक अनोखं आंदोलन अ, शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आम्ही केलेलं आहे. आदरणीय शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जसं महायुती सरकार अडीच वर्षामध्ये बेकायदेशीरपणे आलं, तसा भ्रष्टाचार, बे अ, बेरोजगारी, महागाई ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि याचा कुठंतरी बिमोड आणि अ, जनतेमध्ये अ, हे अ, या सर्व गोष्टी जाण्यासाठी आज आम्ही पक्षाच्या वतीनं अ, हे अ, महायुतीचे काळे कारनामे म्हणून असे एक पेपर छापलेले आहेत आणि ते जनतेला देत आहोत आणि त्या त्यामध्ये सगळे महायुतीचे काळे कारनामे यात छापून आलेले आहेत आणि त्याच अ, त्याचा अ, अ, लोकांमध्ये जनजागृती व्हावं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला घरी बसवावं आणि अ, महाविकास आघाडी सरकारच्या बाजूनं जनतेनं भरघोसपणे मतदान करावं, या यासाठी आम्ही आजचं हे अनोखं आंदोलन क केलेलं आहे.
आज कृष्ण जन्मनिमित्त गोकुळाष्टमी आहे. त्यानिमित्त आदरणीय शरद पवार साहेब यांच्या गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर येथे जे युती युती सरकार जे आहे, त्यांचं जे काळेनामा आहे, जे भ्रष्ट सरकार आहे, त्या भ्रष्ट सरकारच्या निम- निमित्तानं भ्रष्टाचाराचा आम्ही हंडी येथे सात रस्त्यामध्ये फोडण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाला आदरणीय सुधीर शहराध्यक्ष सुधीरजी खरटमल साहेब, बेरिया साहेब, प्रशांतजी बाबर साहेब, सरफराजजी चंद्रकांतजी पवारसाहेब, उपस्थित सगळं मान्यवर, उपस्थित सगळं राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी व नेतेगण, आज ज्या संपूर्ण गेल्या अडीच वर्षापासून युती सरकार या महाराष्ट्रामध्ये जे.